नमस्कार, मी गणेश कडलग, आपले Maharashtra news live twenty four आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
खेड तालुक्यातील शिरोली गावामध्ये एकात्मिक बाल विकास केंद्र बीट दौंदे प्रकल्प खेड एक अंतर्गत पालक मेळावा आणि पालक कुटुंब व समुदायाचे सक्षमीकरण, झिरो ते तीन वयोगटातील मुलांना सर्वांगीण विकासासाठी खेळकृती व प्रेमाचा स्पर्श असे विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी झिरो ते तीन वयोगटातील मुलांना समवेत आई, वडील, काका, काकी, आजोबा, आजी यांच्यासोबत कशा पद्धतीने खेळ खेळायचे या संदर्भात तोलामोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. मुलांचे बौद्धिक, शारीरिक, मानसिक विकास कसं करावेत आणि विविध खेळ या संदर्भामध्ये शैक्षणिक साहित्यद्वारे सर्व माहिती पटवून देण्यात आली. दोंदे बीटच्या supervisor Anita Gopale, Chas beat supervisor Pardhi madam, Shiroli गावच्या लोकनियुक्त सरपंच मुदिता देखणे, उपसरपंच संजय सावंत, हरिभाऊ सांडबोर, शिरोली ग्रामपंचायत सदस्य उज्ज्वला शिंदे, दत्तात्रय वाळुंज यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या पालक मेळाव्यामध्ये जवळपास एकशे चार लोकांनी सहभाग घेतला होता. दोंदे सुमन फडाले, सरला उडाणे वडगाव, प्रमिला ढवळे पिंपरी बुद्रुक, ज्योती वाळुंज गोनवडी, सांगुना टाकळकर पिंपरी खुर्द, सुरेखा काळे रोहकल, मनीषा टोंबरे भाम, हिराबाई भोसले वाकी बुद्रुक, दुर्गा गुरव शिरोली, अनिता पारगे या सर्व महिलांनी अंगणवाडी केंद्र शिरोली वाडेकर स्थळ येथे पालक मेळावा संपन्न करण्यात सिंहाचा वाटा आहे. पालकवर्गाने शैक्षणिक साहित्यद्वारे मिळालेल्या सर्व माहितीमुळे समाधान व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी Datta Bhagat sir, Maharashtra news live twenty four. धन्यवाद.